आणि आता मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबईमधील मोनोरेल सेवा आजपासून अनिश्चित काळासाठी बंद करण्यात येणार आहे. यापूर्वी मोनोरेल 2 वेळा मध्येच बंद पडलेली होती, ज्यामध्ये अनेक प्रवासी अडकलेले होते. सततच्या तांत्रिक बिघाडामुळे मोनोरेल ट्रॅकवरच बंद पडत आहेत. जुई जाधव आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. जुई, मोनोरेल संदर्भात नेमका काय निर्णय घेण्यात आलाय?
ऋतुजा, आपण जर पाहिलं तर मग 2014 पासून जेव्हा मोनोरेल मुंबईकरांच्या सेवेसाठी आली तेव्हापासूनच ती अगदी चर्चेत राहिली आहे सुरुवातीपासूनच. मात्र आता एक महत्वाची माहिती समोर येते, ती माहिती म्हणजे की आजपासून म्हणजेच 20 सप्टेंबर पासून मोनोरेल बंद राहणार आहे. काही काळासाठी, काही महिन्यांसाठी ही मोनोरेल बंद राहणार आहे. त्याचं कारण म्हणजे की मोनोरेल आता एका नवीन रूपात मुंबईकरांच्या भेटीसाठी येणार आहे. आपण पाहतो की वारंवार मोनोरेलमध्ये काही ना काही तांत्रिक बिघाड होत आहे, त्यामुळे मोनोरेल अगदी त्याच्या वाटेवरच थांबते, त्यामुळे नागरिकांना देखील मनस्ताप सहन करावा लागत होता. मात्र आता तसं काही होणार नसल्याचा दावा MMRDA कडून करण्यात आला आहे, कारण का मोनोरेल आता एका नवीन रूपात मुंबईकरांच्या भेटीसाठी येणार आहे. आता जर आपण पाहिलं तर म्हणजे नवीन डबे आहेत, ते डबे मेक इन इंडियाच्या प्रकल्पाअंतर्गत बनवले जाणार आहेत, महाराष्ट्रामध्ये ते तयार केले जाणार आहेत. त्यामुळे एक आपण पाहतोय की मेक इन इंडिया प्रकल्पाचा देखील यामध्ये समावेश केला गेला आहे आणि त्यामुळे स्वदेशी ज्याला आपण म्हणू शकतो अशा पद्धतीची ही मोनोरेल असणार आहे जी नवीन येणार आहे. त्यामुळे आता नेमकं किती काळासाठी मोनोरेल बंद आहे हे तर देण्यात आलं नाहीये माहिती MMRDA कडून, परंतु पुढच्या काही महिन्यांमध्ये मोनोरेल ही मुंबईकरांसाठी एका नवीन रूपात भेटीसाठी येणार असल्याचं त्यांच्याकडून स्पष्ट केलं गेलं आहे. ऋतुजा.
जुई, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.